Sarjansheel News, चला मने उलगडूया.
शाश्वत विकास, पर्यावरणाचे संवर्धन, कार्बन उत्सर्जनावर नियंत्रण मिळवण्यासह 2070 पर्यंत भारताने ठेवलेले नेट झिरोचे उद्दिष्ट गाठण्यासाठी प्रयत्नशील आहोत. हरित आणि पर्यावरणपूरक उद्योगांना चालना देण्यासाठी GreeneX Environmental आणि EBD Global यांच्यातील भागीदारी महत्त्वपूर्ण ठरेल. शाश्वत विकासासाठी घेतलेला हा पुढाकार आहे, अशी माहिती ग्रीन सोल्युशन ग्रुप ऑफ इंडस्ट्रीजचे व्यवस्थापकीय संचालक सागर अहिवळे आणि आरती भोसले अहिवळे यांनी दिली आहे. GreeneX Environmental आणि EBD Global यांच्यामध्ये पर्यावरणीय उत्पादन घोषणेची सेवा उपलब्ध करून देण्यासाठी आंतरराष्ट्रीय स्तरावरील धोरणात्मक करार करण्यात आला. ईपीडी ग्लोबलचे मुख्य कार्यकारी अधिकारी हॅकॉन हाऊआन आणि ग्रीन एक्सचे सागर अहिवळे आणि आरती भोसले अहिवळे यांनी या करारावर स्वाक्षऱ्या केल्या. त्यानंतर आयोजित पत्रकार परिषदेत त्यांनी याविषयी माहिती दिली. प्रसंगी मुख्य कार्यकारी अधिकारी विश्वास पिटके उपस्थित होते. 3 वर्षांकरिता हा करार झाला असून भारतीय उद्योग समूहांनी तयार केलेल्या उत्पादनांचे पर्यावरणीय परिणामांचे विश्लेषण EBD Global मार्फत अधिकृतपणे GreeneX Environmental करणार आहे. संबंधित उत्पादनाचा ईपीडी दस्तऐवज या उत्पादनावर तसेच उत्पादकाच्या संकेतस्थळावर ग्राहकांसाठी उपलब्ध असणार आहे.
माझं नाव आरती भोसले आणि मी director, GreeneX Environmental Private Limited, Pune, Maharashtra. तर EPD म्हणजे काय, तर एन्व्हायरमेंटल प्रोडक्ट डिक्लरेशन. तुमचं कुठलंही प्रोडक्ट जे असेल तर त्याची पर्टिक्युलर इमिशन किती आहेत ह्याचं एक व्हेरीफाईड आणि ट्रान्सपरंट डॉक्युमेंट जे पब्लिकली अवेलेबल असेल, that is called as environmental product declaration. तर हे का करतात मोस्टली इंडस्ट्रीज? तर सो की त्यांना जेव्हा त्यांचं पर्टिक्युलर प्रोडक्टचे इमिशन आहे ते कन्झ्युमरपर्यंत किंवा बाकीच्या इतर लोकांपर्यंत, त्यांच्या कस्टमरपर्यंत पोहोचायचं आहे ट्रान्सपरंट वेनी, त्याच्यासाठी EPD केली जाते. किंवा त्यांना एक्सपोर्ट करायचं आहे तर बऱ्याच गोष्टींमध्ये हे मॅन्डेटरी आहे. आता भारतावरती याचे असे परिणाम होतील की भारतामध्ये ॲज कम्पेअर टू आपलं जे काही क्षेत्रफळ लक्षात घेता किंवा आपलं मॅन्युफॅक्चरिंग सेक्टर लक्षात घेता भारतामध्ये खूप कमी EPDs publish आहेत. तर त्याच्या मागच्या बऱ्याच कारणं म्हणू शकतो की आपण की एकतर अनअवेअरनेस किंवा त्याचं कॉस्ट इफेक्टिव्हनेस असेल. तर हे दोन पॉईंट लक्षात घेता आम्ही EPD Norway आणि GreeneX Environmental private limited असं कोलॅबरेशन केलेलं आहे की पुढे जाऊन आम्ही छोटे उद्योग किंवा मोठे उद्योग किंवा मीडियम स्केल इंडस्ट्रीज असतील तर त्यांना कॉस्ट इफेक्टिव्ह वेनी आम्ही त्यांचे EPDs publish करण्यासाठी नक्कीच हेल्प करू. म्हणजे काय की त्यांचे जे काही एक्सपोर्टसाठी त्यांना जो हेल्प लागणार असेल, काही प्रोडक्ट एक्सपोर्ट जर होणार असतील आणि ते EPD वाचून राहत असतील किंवा बाकी अजून काही गोष्टी असतील तर त्या केसमध्ये आम्ही त्यांना हेल्प करू. हा त्यांचा उद्देश झाला. प्लस भारतासाठी ह्याचा फायदा असं म्हणू शकतो की आपण जे काही कुठलीही कंपनी आहे, तर त्या कंपनीचे जे काही प्रदूषण असतं किंवा पोल्युशन लेवल असते, तर ती कधी कळते की त्यामध्ये किती प्रोडक्ट म्हणजे ॲक्च्युली निर्माण होत आहेत आणि ते प्रोडक्टचे पोल्युशन म्हणजे अल्टिमेटली कंपनीचे पोल्युशन. जेव्हा आपण प्रोडक्टचेच पोल्युशन माहीत करून घेऊ की ते किती होत आहेत आणि ते कसं कमी करू शकतो, त्यानंतर ते कम्प्लिटली म्हणजे जे त्या कंपनी कार्बन न्यूट्रॅलिटीकडे वळू शकतात. अल्टिमेटली भारत आपला जो उद्देश आहे नेट झिरो गोल 2070, तो अचीव्ह होऊ शकतो.
मी सागर अहिवळे, GreeneX एन्व्हायरमेंटलचा डायरेक्टर. आम्ही गेली 15 वर्ष झाले एन्व्हायरमेंट फील्डमध्ये काम करतो आहे. आत्तापर्यंत आम्ही जवळजवळ 2 ते 2,500 कंपनीबरोबर काम करतो आहे, लार्ज स्केल असेल किंवा स्मॉल स्केल असेल. तर याच्यामध्ये बरेचसे चॅलेंजेस आहेत. अवेअरनेस एक प्रकार आहे की लोकांमध्ये अवेअरनेस नाही आहे या गोष्टीचा, की पर्यावरणाकडे पाहताना आपण अवेअरनेस ठेवलेला नाही आहे की पोल्युशन किती प्रमाणात होते. तो एक मुद्दा आहे. दुसरा मुद्दा, जर स्मॉल स्केल इंडस्ट्रीना जर एक्सपोर्ट करायचं असेल तर एक्सपोर्ट करण्यासाठी त्यांना कॉस्ट येते आणि ते कॉस्ट बेअर करणे आणि हा EPD आम्ही जो काही घेऊन आलेलो आहे कन्सेप्ट मार्केटमध्ये, त्याच्यामुळे एक तर पर्यावरणामध्ये कोणत्या स्टेजला किती पोल्युशन होते याची माहिती मिळेल. दुसरं, फायनान्शियली पाहिलं तर SME सेक्टरला कमी कॉस्टमध्ये EPD publish होतील आणि मार्केट जगामध्ये ज्या बाहेरच्या कंपन्या आहेत, कारण हे जगभर प्रसिद्ध होत असतं आणि बाहेरच्या कंपनींना जर आपला सप्लायर पाहिजे आणि ज्याच्याकडे EPD आहे आणि त्याचं इमिशन फॅक्टर कमी आहे, तर त्या कंपनी त्यांना अप्रोच करून आपल्या SME सेक्टरला त्याचा जास्त बेनिफिट होऊ शकतो. दुसरा मुद्दा पर्यावरणाचा, जर मला समजतंय की माझ्या कंपनीमध्ये ह्या लेवलला माझं पोल्युशन होतंय, तर ते त्या जाग्यावरतीच त्याला कमी करू शकतात आणि त्याचा पर्यावरणासाठी पण फायदा होऊ शकतो.